नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपण हा ग्रीन डॉर्फ जो नारळ आहे तो सॉर्टिंग करून इथं बाजूला काढलेला आहे आणि आपलं गुजरातसाठी लोडिंग आहे. 1000 नारळ लोडिंग करायचा आहे आपल्याला आणि बऱ्यापैकी लोडिंग झालेला आहे. आणि आपला हा जो ग्रीन डॉर्फ आहे तो 1.5 वर्षाचा नारळ आहे, 10 किलोच्या बॅगमधला. लावल्यानंतर आपल्याला 3-3.5 वर्षातच याला उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी 300-350 नारळ मिळतात. आता ही जी नर्सरी आहे आपली ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाळू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये मिळत असतात. आता गाडी आपली कशी भरायची चालू आहे, कशी थप्पी लावली आहे हे आपण ह्या पुढे व्हिडिओत बघणार आहोत. तर मित्रांनो बघू शकतो आता इथं आपली जी गाडी भरायची चालू आहे गुजरातसाठी, तर त्याचं जे थप्पीचं नियोजन बघू शकतोय कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आता 1000 नारळ म्हणजे जवळजवळ 12 टन माल आहे आणि बघू शकतोय कशा पद्धतीने ही रोपांची थप्पी लावलेली आहे. आता बघू शकतो मित्रांनो, अशी खराब रोपं, उपसलेली रोपं असतील तर ती आपण बाजूला काढलेली आहेत. तसंच आपण आता ह्या प्लॉटमधली सुद्धा काय रोपं सिलेक्ट करून घेतली होती. अशी दोन्ही प्लॉटमधली आपलं आता हे प्लॉट बघितल्यानंतर लक्षात आलं असेल की 60,000 नारळ जो आपण भरला होता तो या प्लॉटवर भरला होता आणि बऱ्यापैकी रोपं गेलेली आहेत. आता हे आंब्याचं पण बघू शकतोय की 5000 आंबा आपल्याला भरायचा आहे, ते पण आंबा काढून ठेवलेला आहे बाजूला. तर अशा पद्धतीने मित्रांनो सगळं माल आधी पावसाचे दिवस आहेत, खराब रोपं बाजूला काढून चांगली रोपं एका साईडला ठेवली जातात आणि मग लोडिंग केलं जाते. ह्याच्यामुळे आपला वेळ वाचतोय आणि त्यामुळं रोपं शेतकऱ्यांना चांगली जातात. तर अशा पद्धतीनं बघू शकतो आता की लोडिंग कसं चालू आहे आणि आमचं काम पण बघू शकताय कशा प्रकारे चालू आहे. इकडं आता हे स्टाफ असा नारळ आणायचा चालू आहे. तर मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि येणं शक्य असेल तर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करू शकताय. बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातोय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घरपोच सेवा आहे आपली. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.